श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे एकवीस ऑक्टोबर मंगळवार आणि आपल्या सगळ्यांची आवडती वर्षातली सगळ्यात मोठी सगळ्यांना आनंद देणारी दिवाळी साजरी होणार आहे. दिवाळी म्हणजे फक्त फराळ, फटाके आणि आनंद नव्हे, तर या दिवशी आपण देवी लक्ष्मीचं पूजन करतो आणि यालाच लक्ष्मीपूजन असं म्हटलं जातं. लक्ष्मी म्हणजे आपल्या घरात समृद्धी, पैसाच नव्हे तर समाधान, सौख्य आणि शांती ही घेऊन येणारी शक्ती असते आणि म्हणूनच लक्ष्मी पूजनाला आपल्या धर्मात खूप मोठं महत्व आहे. या दिवशी लक्ष्मी मातेला आपल्या घरी आदराने आमंत्रण देण्यात येतं आणि तिच्या पूजनामुळे घरामध्ये धन, यश, समाधान आणि चैतन्य येतं. लक्ष्मीपूजन अश्विन महिन्यातील अमावस्येच्या दिवशी साजरं केलं जातं. यावर्षी अमावस्या वीस ऑक्टोबर दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीप्रमाणे आपण लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर म्हणजे मंगळवारीच करणार आहोत. या दिवशी पूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत आहे. तर ही वेळ म्हणजे देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी अत्यंत योग्य मानली जाते, कारण हाच तो क्षण आहे जेव्हा लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ज्या घरी शुद्ध मनाने श्रद्धेने पूजन केलं जातं तिथे ती निवास करते अशी श्रद्धा आहे. लक्ष्मी पूजन केल्याने फक्त पैसा येतो असं नाही, तर आपल्या घरामध्ये आपल्या मनामधली चिडचिड, अस्वस्थता आणि कधी कधी नशिबात असलेलं दारिद्र्य सुद्धा कमी होण्यास मदत होते. आणि जेव्हा लक्ष्मी माता एकदा घरात स्थिरावते तेव्हा सकारात्मक ऊर्जा, मनशांती आणि घरामध्ये प्रेमाचं वातावरण आपसुकच तयार होतं. आता आपल्या धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक अमावस्येला लक्ष्मीपूजन करायला हवं, पण सगळे दर महिन्याला हे करत नाहीत आणि त्यामुळे निदान या दिवाळीच्या पवित्र दिवशी तरी आपण लक्ष्मीपूजन हे केलं पाहिजे. आणि फक्त पूजनच नाही तर या दिवशी काही खास उपाय सुद्धा केले जातात जे खूप प्रभावी मानले गेले आहेत. आज मी अशाच एका उपायाबद्दल बोलणार आहे जो तुम्ही उद्या दिवाळीच्या सकाळी केला तर तुमच्या घरामध्ये पैसा, सुख, समाधान, ऐश्वर आणि भरभरून प्रगती हे सगळं अनुभवायला मिळेल. इतकंच नाही तर सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल असं सांगितलं जातं. तर हा उपाय अगदी सोपा आहे आणि उद्या सकाळी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर एक खास वस्तू तुम्हाला ठेवायची आहे आणि ती कोणती आहे, कशासाठी ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या दिवाळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे आणि यासोबतच काही उपाय संध्याकाळी सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. दिवाळी म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन, म्हणूनच हा दिवस धनसमृद्धी आणि सौख्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपण सर्वजण लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मी मातेला आपल्या घरी प्रेमाने आणि भक्तीने आमंत्रण देतो, पण फक्त आमंत्रण देऊन उपयोग नाही, तर तिला आपल्या घरी स्थिर ठेवण्यासाठी म्हणजे ती आल्यावर परत न जाता कायमची वास्तव्याला राहावी यासाठी एक छोटा पण अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय इतका सोपा आहे की घरातील कोणतीही स्त्री, विशेषतः गृहलक्ष्मी जर हा उपाय करत असेल तर त्या घरात लक्ष्मी मातेचा अखंड वास होतो असं मानलं जातं. आपल्याला माहिती आहे की दिवाळीचं लक्ष्मीपूजन अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर केलं जातं आणि अमावस्या ही तिथी गूढ पण अतिशय प्रभावी तिथी मानली जाते. विशेषतः आर्थिक दृष्टीने ही तिथी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर तुम्ही श्रद्धा ठेवून हा उपाय केला तर लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिर राहील आणि घरात पैसा टिकेल, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होईल, घरात सतत येणाऱ्या पैशांच्या अडचणी कमी होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळायला सुरुवात होईल. आपण कधी कधी म्हणतो ना की पैसा तर येतो पण टिकत नाही, किंवा ज्याचं तोंड पाहून दिवस सुरू करतो त्याला सुद्धा काही ना काही अडचण असते. तर हे सगळं एका गोष्टीकडे इशारा करतं की आपल्या घरामध्ये कदाचित लक्ष्मी स्थिर नाही आणि तिच्या स्थिरतेसाठी काहीतरी अडथळा आहे. आता लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नाही, तर घरात शांतता, समाधान, ऐश्वर, एकोपाचं वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती असणं हे फार महत्त्वाचं आहे. जर घरात पैसा असला तर सतत भांडणं, तणाव किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर त्या घरात लक्ष्मी थांबत नाही आणि म्हणूनच घरात आनंद, प्रेम, समजूतदारपणा आणि समाधान यांना आपण लक्ष्मीचं रूप मानतो. दिवाळीसारख्या पवित्र दिवशी जेव्हा आपण लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रण देतो तेव्हा जर या दिवशी आपण हा छोटासा उपाय केला तर ती आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होते आणि घरात तिचा वास टिकून राहतो. असे दिवस खूप मोजकेच असतात जे आपल्या नशिबामध्ये मोठा बदल घडवून आणू शकतात आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत, उलट त्याच्या फळाची अनुभूती खूप लवकर मिळते. या दिवशी लक्ष्मी माता घराघरात भ्रमण करत असते आणि जिथे तिला योग्य सन्मान, श्रद्धा आणि सेवा मिळते तिथे ती स्वतःहून स्थिर होते. आणि म्हणूनच उद्या सकाळी लक्ष्मी मातेला तुमच्या घरी थांबवण्यासाठी म्हणजेच तिचं स्वागत करून तिचा उंबरठ्यावर एक छोटासा पण प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे ती परत जाणार नाही आणि तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धीचा वास हा अखंड राहील. दिवाळीच्या सकाळी सगळ्यांनी लवकर उठून अभ्यंग स्नान करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण सुगंधित उटणं लावून गरम पाण्याने स्नान करतो, कारण यामुळे आपलं शरीर आणि मन दोन्हीही पवित्र आणि शुद्ध होतं आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सहज प्राप्त होतो. स्नान करून झाल्यावर स्वच्छ कपडे घालावेत आणि नंतर आपलं घर साफ करायला सुरुवात करायची आहे. घरातली फरशी, दरवाजे, कोपरे सगळीकडे स्वच्छता हवी. फरशी पुसताना पाण्यात थोडीशी हळद टाका, त्यामुळे वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि हे सगळं घर स्वच्छ झाल्यानंतर देवघरात देवांची पूजा करा. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण शुभ आणि प्रसन्न बनवा.
आता आपण सुरुवात करणार आहोत त्या खास उपायाला, जो घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर केला जातो. कारण लक्ष्मी माता घरात येताना त्याच रस्त्याने येते आणि या जागीच इतर दैवी शक्तींचा वास असतो असं मानलं जातं. या उपायासाठी एक तांब्याचा किंवा स्टीलच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चमचा हळद, थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र आणि दोन कापराच्या वड्या तुम्हाला पूड करून टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे मोरपीस असेल तर ते पाणी तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर आणि आत शिंपडायचं आहे आणि नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा शिंपडू शकता. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने ते संपूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हळदीची पेस्ट तयार करून उंबरठ्यावरती सावून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचे तुम्हाला उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावर डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकवाने सुंदर असं स्वस्तिक काढा. स्वस्तिक व्यवस्थित आणि पूर्ण काढा, म्हणजे मधले चार डॉट्स आणि साईडच्या दोन लाईन्स तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिक झाल्यानंतर तुम्हाला मधोमध थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती एक एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी नवीन असावी, घरातली जुनी सुपारी वापरू नका. ही सुपारी म्हणजे लक्ष्मी आणि गणपतीचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिकाच्या मधोमध म्हणजे उंबरठ्याच्या अगदी तुम्हाला सेंटरला एक अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. आता ते कसं काढायचं आहे तर कुंकवाच्या गंधामध्ये उजव्या हाताचे अनामिका बोट बुडवायचं आहे आणि आठ छोटे छोटे टिंब एक वर्तुळाच्या आकारामध्ये द्यायचे आहेत. प्रत्येक टिंब देताना मनामध्ये लक्ष्मी मातेचं एक रूप म्हणायचं आहे. आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. तर हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक झालं की त्यावरती सुद्धा हळद कुंकू, अक्षदा आणि फुल अर्पण करा. आणि यानंतर एक तांब्याचा किंवा स्टीलचा कलश घ्या किंवा मापटं घ्या आणि त्यामध्ये तांदूळ भरून एक रुपयाचं नाणं ठेवा. हा कलश तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला फुलांच्या पाकळ्यावर किंवा तांदळाच्या आसनावर ठेवायचा आहे. आणि या कलशाजवळ एक मातीचा दिवा लावा. तुपाचा असेल तर उत्तमच, पण जर नसेल तर कोणता तेलाचा लावला तरीही चालेल. दिव्याला हळद कुंकू लावा आणि त्यामध्ये दोन लवंगा टाका आणि तांदळावर ठेवून दिवा हा प्रज्वलित करा. हा दिवा थेट जमिनीवर ठेवू नका, कारण ही पूजा मातेला, धरणी मातेला अर्पण करत आहोत आणि म्हणूनच एक पवित्र आसन देणं हे आवश्यक आहे. तर या दिवशी जो कलश आपण ठेवतो तो तितकाच महत्त्वाचा आहे. हिंदू परंपरेनुसार जेव्हा वधू सासरी येते तेव्हा ती तांदूळ भरलेल्या मापटावरती पाय ठेवते, कारण ती लक्ष्मीचं प्रतीक असते आणि म्हणून हा कलश तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेला आमंत्रण देतो आणि तिच्या कृपेने तुमचं घर सुख, समाधान आणि समृद्धीने भरून जातं. आपण जे स्वस्तिक उंबरठ्यावर काढलं आहे तसंच एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर म्हणजे जिथून घरामध्ये प्रवेश करता तिथे कुंकवाने नक्की काढा. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि बाजूच्या दोन लाईन ज्या आहेत तर त्या द्यायला विसरू नका, कारण हे पूर्ण स्वस्तिकाचं चिन्ह मानलं जातं. यावरती हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. लक्ष्मी मातेला मनापासून आमंत्रण द्या आणि अशाच पद्धतीने ज्या जागी तुम्ही पैसे ठेवता म्हणजे तिजोरी, एखादं कपाट किंवा लॉकर असेल तर तिथे सुद्धा एक छोटंसं स्वस्तिक जे आहे तर ते जरूर काढा. तिथे पैसे नसले तरीही हरकत नाही, किमान या दिवशी एक तरी नाणं किंवा दहा रुपये तिथे ठेवा आणि ही तिजोरी जी आहे तर ती जमिनीवर ठेवू नका, ती थोडी उंच ठेवलेलीच अधिक शुभ मानली जाते. आता आपण सकाळी जो कलश तांदळाने भरून ठेवलेला आहे तो लक्ष्मीपूजन होईपर्यंत तसाच ठेवायचा आहे आणि पूजेनंतर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. चिमण्यांना थोडेसे टाका किंवा एखाद्या पूजेसाठी साठवून ठेवा. आणि या तांदळामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, त्यामुळे त्यांचा उपयोग योग्य पद्धतीनेच करायचा आहे. तसेच आपण उंबरठ्यावर दोन सुपाऱ्या ठेवल्या होत्या, त्या सुद्धा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी त्या उचलून एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून देवघरामध्ये ठेवा आणि जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. या सुपाऱ्या लक्ष्मी आणि गणपतीचं प्रतीक मानल्या जातात आणि त्या जागेवर ठेवणं म्हणजे दोघांचं रक्षण तुमच्यावरती राहावं असा हेतू असतो. तुम्ही जर हा उपाय उद्या सकाळी करायला विसरला असाल तर संध्याकाळपर्यंत करता येतो आणि फक्त हळदीचं लेपन हे मात्र तुम्हाला सकाळीच करणं आवश्यक आहे. बाकीचा कलश आणि सुपाऱ्या आणि इतर सजावटी ज्या आहेत तर त्या तुम्ही सायंकाळी पूजनाच्या आधी अगदी मनापासून करू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घरात कुठेही अंधार राहायला नको. प्रत्येक खोली, कोपरा, ओटा, अगदी देवघर सुद्धा उजळून निघायला हवंच. जिथे तुम्ही पूजन करता तिथे एक अखंड दिवा दिवसभर आणि रात्रभर लागलेलाच पाहिजे. तर तुम्ही हा दिवा शक्यतो मातीचा असावा आणि त्यामध्ये शुद्ध तेल किंवा तूप भरून ठेवायचा आहे, ज्यामुळे दिवा अखंड जळत राहील. आणि या दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा टाका आणि दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावा. तर अशा पद्धतीने दिवा जो आहे तर तो जमिनीवरती थेट ठेवू नका, त्याला तांदळाचं आसन द्या. म्हणजे त्या तांदळावरती हा दिवा ठेवणं म्हणजे आपल्या पूजेचं फळ लक्ष्मी मातेला समर्पित होतं आणि घरामध्ये शुभता निर्माण होते. तर हे सगळं करणं खूप काही अवघड नाही. तुम्ही प्रेमाने, श्रद्धेने आणि शुद्ध मनाने केलं तर त्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये मोठा सकारात्मक बदल घडवून आणतात. आणि म्हणूनच हा उपाय नक्की करून बघा. तुमच्या घरात केवळ लक्ष्मीच नव्हे तर शांती, समाधान आणि प्रेम सुद्धा कायम राहील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.